दिवसाचं जेवण जर हेवी झालं तर संध्याकाळी जेवणाला काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न सगळ्याच बायकांना पडत असेल. तर माझ्यासाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन तर वरण भातच वाटतो. इथे मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे, व्यवस्थित धुवून त्याला कुकरला लावून घेणार आहे. सोबतच मी इथे तांदूळ घेतलेला आहे, भातसुद्धा दुसऱ्या कुकरला लावून घेते आणि दोघांच्या शिट्ट्या होईपर्यंत पटापटा हॉल आवरून घेते, कारण संध्याकाळ होत येणार आहे आणि झाडू तर काढलंच पाहिजे आणि घर स्वच्छ केलं पाहिजे दिवाबत्तीच्या अगोदर. कोणाकोणाकडे असं वातावरण झाले आहे? 2 दिवसापासून आमच्याकडे पुण्याला असं वातावरण आहे. इथे तांदूळाचं पाणी जे आहे व्यवस्थित उकळलं की आपल्याला हे काढून टाकायचं आहे. आमच्याकडे तर असंच बनवतात. आणि थोडंसं वरतून गरम पाणी टाकायचं आहे आणि भाताला शिजू द्यायचं आहे. सोबतच सगळं आवरून झाल्यावरती तोंड हातपाय धुवून मी व्यवस्थित दिवाबत्ती केलेली आहे. आणि हो, धूप लावल्याशिवाय आणि कापूर लावल्याशिवाय तर मला अजिबात प्रसन्न वाटत नाही. धूप आणि दिवाबत्ती झाल्यानंतर मी इथे बघते तर वरण व्यवस्थित शिजलेलं होतं. याला तिखट, मीठ, मिरची मी अगोदर शिजताना अजिबात टाकत नाही, नंतर अशा प्रकारे ॲड करते. कांदा, लसूण आणि टोमॅटोची मस्त फोडणी देऊया. आणि हो, एक धूप मला किचनमध्ये पाहिजे, कारण किचन आणि देवघराचं अंतर लांब असल्यामुळे तो जो सुगंध आहे माझ्यापर्यंत येत नाही. तसे सुगंध बाहेर जाऊ नये म्हणून थोडासा जो बाल्कनी आहे त्याचा पडदा लावून घेतलेला आहे आणि थोड्या वेळासाठी दार उघडं ठेवलेलं आहे. अशा प्रकारे मुलं खेळायला गेली आहे आणि ती येईपर्यंत पटापट डाळीला फोडणी देते. मस्त असं झणझणीत वरण केलेलं आहे आणि अगोदर तुपाचं मस्त त्याला दाखवून देवाला नैवेद्य दाखवते. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉग.